मित्रांनो, अलीकडेच राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत काही महत्त्वपूर्ण घोषणा केल्या, ज्याबाबत आपल्या चॅनलवर हा एक स्वतंत्र व्हिडिओ उपलब्ध आहे. ज्या महिलांकडे उत्पन्नाचा दाखला नाही किंवा उत्पन्नाचा कोणताच पुरावा नाही, अशा अर्जदार महिलांना self certification दिले तरीसुद्धा ही योजना लागू होईल असे त्यांनी सांगितले.
उत्पन्नाच्या दाखल्याकरता कोणालाही रांग लावायची आवश्यकता नाही. ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे अशा सगळ्यांना त्या ठिकाणी ही योजना लागू करण्यात आलेली आहे. ज्यांच्याकडे रेशन कार्डही नाही आहे त्यांनी self certification करायचं आहे. स्वतः केवळ self certification केलं तरी देखील त्यांना ही योजना मिळणार आहे.
मग आता हे self certification म्हणजे काय, ते कुठे मिळणार, त्यात कोणती माहिती भरायची, त्याचा एखादा फॉर्मॅट आहे का आणि self certification कसे जमा करायचे, या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जाणून घेता येणार आहे. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे नवीन व्हिडिओ लगेच बघता येईल. नमस्कार मित्रांनो, self certification किंवा स्वघोषणापत्र, ज्यामध्ये अर्जदार स्वतःची माहिती भरून त्याला किंवा तिला कोणत्या मार्गाने किती उत्पन्न मिळते, उत्पन्नाचे साधन काय आहे आणि एकूण वार्षिक उत्पन्न किती, ही सर्व माहिती भरून देतो. आता स्क्रीनवर तुम्ही स्वघोषणापत्राचा एक नमुना बघत आहात. तुम्हाला हे self certification किंवा स्वघोषणापत्र डाउनलोड करून प्रिंट करता येते. याची लिंक तुमच्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपवर दिलेली आहे. यात सर्वप्रथम अर्जदार व्यक्ती ज्यांच्याकडे उत्पन्नाचा पुरावा म्हणून पिवळे किंवा केशरी रेशन कार्डसुद्धा नाही, त्यांनी स्वतःचे संपूर्ण नाव लिहा. लक्षात ठेवा, जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर हे स्वघोषणापत्र देण्याची गरज पडणार नाही, पण कार्ड नसेलच तर हे स्वघोषणापत्र तुम्ही देऊ शकता. त्यांनी स्वतःचे संपूर्ण नाव लिहा. त्यापुढे विवाहित असाल तर पतीचे आणि अविवाहित असाल तर वडिलांचे नाव. इथे मुलगी अथवा पत्नी एका ऑप्शनखाली अंडरलाईन करा अथवा तो ऑप्शन टिक मार्क करा. नंतर या ठिकाणी वय लिहून काय व्यवसाय करतात अथवा नोकरी करतात ते लिहा. जसे या ठिकाणी खाजगी नोकरी किंवा घरकाम अथवा शेतमजुरी अथवा सेल्स गर्ल किंवा इत्यादी जे काही तुमचे प्रोफेशन असेल ते लिहा. पुढे संपूर्ण पत्ता लिहा. I know इथे जागा थोडी कमी आहे, पण तुमच्या आधार कार्डसोबत मॅच होईल इतक्या डिटेल्स तुम्ही इथे टाकू शकता. नंतर तालुका आणि जिल्हा लिहा. इथे तुम्हाला एक ते तीन वर्षांचे उत्पन्न डिक्लेअर करता येते. जर एका वर्षाचे उत्पन्न लिहिणार असाल तर याखाली अंडरलाईन करा आणि तीन वर्षांचे करणार असाल तर इथे अंडरलाईन अथवा टिक मार्क करा. आता या कॉलममध्ये ज्या ज्या मार्गाने उत्पन्न मिळू शकते ते सर्व मेन्शन आहेत. जसे कोणी शेती करत असेल तर कोणी नोकरी करत असेल, कुणाचा व्यवसाय असेल तर कोणी पेन्शनद्वारे उत्पन्न घेत असेल.
या दिलेल्या कॅटेगरीजपैकी तुमचे उत्पन्न कुठून येते हे तुम्हाला व्यवस्थित माहिती असणे गरजेचे आहे. त्यानुसारच इथे माहिती भरता येईल. उदाहरणार्थ मी अर्जाच्या सुरुवातीला खाजगी नोकरी असे लिहिले होते, म्हणून मी आठ नंबरच्या कॉलममध्ये नोकरीखाली अंडरलाईन करतो आणि दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठीचे एकूण उत्पन्न किती ते लिहितो. समजा महिन्याला अठरा हजार रुपये जर पगार मिळत असेल खाजगी नोकरीतून, तर एकूण वार्षिक उत्पन्न होते दोन लाख सोळा हजार. आता ही मर्यादा दोन लाख पन्नास हजारांपेक्षा कमी आहे, म्हणून अर्जदार योजनेसाठी पात्र असेल. थोडक्यात ज्या अर्जदाराकडे केशरी किंवा पिवळे रेशन कार्ड नाही, उत्पन्नाचा दाखलाही नाही, त्यांना त्यांचे वार्षिक उत्पन्न या सेल्फ सर्टिफिकेशनमध्ये या स्वघोषणापत्रामध्ये लिहून द्यायचे आहे. शेवटचा कॉलम आहे उत्पन्नाचे साधन किंवा उत्पन्नाबाबत थोडक्यात माहिती. खाजगी नोकरी म्हणून कशा प्रकारचे काम आहे, जसे दुकानात सेल्स गर्ल किंवा हेल्पर, डिलेव्हरीचे काम इत्यादी, जसं आपल्या कामाचं स्वरूप असेल ते आपण लिहू शकतो. आता एकूणमध्ये जी काही उत्पन्नाची टोटल असेल ती या ठिकाणी लिहा. त्याखाली तुमचा पासपोर्ट फोटो लावा. पुन्हा त्यापुढे संपूर्ण नाव लिहा. वडील किंवा पतीचे नाव लिहून मुलगी अथवा पत्नी एक ऑप्शन टिक करा. इथे वय लिहा. त्यापुढे तुमचा बारा अंकी आधार नंबर लिहून घ्या. पुन्हा एकदा व्यवसाय, नंतर पत्ता भरून तालुका आणि जिल्हा लिहा. तुम्ही यामध्ये घोषणा करत आहात की वरील सर्व माहिती तुमच्या व्यक्तिगत माहिती व समजुतीनुसार खरी आहे. सदर माहिती खोटी आढळून आल्यास भारतीय दंड संहिता एकशे नव्याण्णव व दोनशे अन्वये आणि किंवा संबंधित कायद्यानुसार तुमच्यावर खटला भरला जाईल व त्यानुसार तुम्ही शिक्षेस पात्र राहतील याची तुम्हाला संपूर्ण जाणीव आहे, असे हे घोषणापत्र आहे. आता खाली गावाचे नाव, तारीख आणि उजव्या बाजूला सही करा आणि तुमचे संपूर्ण नाव लिहा. दिलेल्या या बॉक्सेसमध्ये तुमचा मोबाईल नंबर लिहायचा आहे. तर अशा प्रकारे हे स्वघोषणापत्र किंवा self certification तुम्हाला भरता येते आणि स्वतःच्या वार्षिक उत्पन्नाची घोषणा करता येते. भरलेल्या सेल्फ सर्टिफिकेशनचा फोटो काढा किंवा तो स्कॅन करा आणि ऑनलाईन अर्ज भरताना जिथे उत्पन्नाचा पुरावा अपलोड करण्यासाठीची जागा दिली आहे तिथे पाच एम बीपर्यंतच्या साईजमध्ये हे स्वघोषणापत्र अपलोड करा. ऑफलाईन अर्ज भरत असाल तर इतर कागदपत्रांसोबत तुम्हाला ते जोडायचे आहे. तर मित्रांनो, यामुळे अनेकांची हेल्प होऊ शकते, म्हणून हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर तसेच टेलिग्राम ग्रुपवर जाऊन हवे असेल तर हे self certification डाउनलोड करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.